सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. Shiv Sena आणि भाजपच्या युतीला रत्नागिरी सिंधुदुर्गमधून जोरदार धक्का बसण्याची शक्यता आहे. कारण भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार यांनी युतीला विरोध तर केलाच आहे, पण रिफायनरीच्या समर्थनार्थ निवडणुकीच्या मैदानात उतरण्यासाठी शड्डू ठोकलाय. या बेबनावामुळे या मतदारसंघात युतीला चुरुंग लागण्याची जोरदार चर्चा आहे. दरम्यान स्वाभिमानचे झुंजार नेते निलेश राणे यांना वाढता प्रतिसाद आहे. आता कहो दिल से निलेश राणे फिर से असा नारा मतदारसंघात ऐकू यायला लागलाय. पाहुयात special report.
Jaitapkar builders and developers वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सर्वात प्रथम निलेश राणे यांची उमेदवारी घोषित करून स्वाभिमाननं रत्नागिरी सिंधुदुर्गात एक पाऊल पुढे टाकलंय. त्यातच गेले अनेक महिने निलेश राणे यांनी मतदारसंघ पिंजून काढला आहे. अनेक विकास कामे राबवली आहेत, जनतेचे प्रश्न सोडवले आहेत. गेल्या काही निवडणुकीत स्वाभिमानला मिळणारा वाढता पाठिंबा पाहता निलेश राणे यांची ताकद निश्चितच वाढली आहे. त्यातच युतीतला संघर्ष स्वाभिमानच्या पत्त्यावर पडलाय. रत्नागिरी सिंधुदुर्गात भाजपच्या जिल्हाध्यक्षांनीच युतीला विरोध केलाय. शिवसेनेचे उमेदवार राऊत यांना प्रमोद जठार यांचा जोरदार विरोध आहे. राऊतांना लादल्यास रिफायनरीच्या समर्थनार्थ अपक्ष निवडणूक लढवण्याचा इशारा जठार यांनी दिलाय. युतीतल्या प्रमुख नेते मंडळींची मनधरणी करण्यात वरिष्ठांना कितपत यश येतंय हे लवकरच समजेल, परंतु त्यानंतरही युती दिलसे होणार नाही अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहे. दरम्यान युती आणि आघाड्यांच्या या सर्व गोंधळात सर्वांना मागं टाकत प्रचारात आघाडी घेणाऱ्या निलेश राणे यांनी मात्र सर्वसामान्य मतदारांचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळवण्यात बाजी मारली आहे. विरोधकांची अजून उमेदवाराच्या नावावर चर्चा चालू असतानाच निलेश राणे यांच्या नावाचे फलकही जिल्ह्यात दिसू लागलेत. कहो फिर से निलेश राणे दिल से असे हे फलक आता लक्ष वेधून घेत आहेत. जनतेच्या या वाढत्या पाठिंब्यावर निलेश राणे हे या निवडणुकीत डार्क हॉर्स ठरतील अशी जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात आहे. Bureau report, Sindhudurg live.